तर राम राम मंडळी, आता आम्ही निघालो बाजारला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणण्यासाठी, कारण रेसिपी करायला भाज्या वेगळ्या वेगळ्याच लागणार ना. तर चला मग निघू आता. पिशवी घेऊन चल चल. मग खाडे मग. तर मंडळी आलोच बघा बाजाराहून. एक बार बघा आपला डोंगरचा सगळं वातावरण. चला आता निघू. तर मित्रमंडळींनो, आणलं बघा माळव लई मट्ट. काय काय आणलं का लई मट्ट दाखव तरी.
दुर्डीमध्ये भरून आता.
बाई.
सकाळच्याला कळायची भाजी.
हा तर मित्रांनो, हे बघा आणले भजे, आमच्या बीडचे भजे बनायचे हे. आता सोड बालुशाही. 4 रुपयाला पडती बालुशाही अशी. तर मित्रांनो, या बालुशाही खायला. तर मित्रमंडळींनो, भाज्या बरा खाया कांदा कापतो मस्तपैकी.
ह्यात थोडं टाकायचं पाणी, ह्याच्यात धुवून मस्त. आणि मित्रांनो, झाला कांदा भज्या बरं खायला. तर या मग मित्रांनो भजे खायला. खा की तुम्ही. तर मित्रांनो, कसं वाटलं खेड्यातिल जिवण यूट्यूब चॅनल कमेंट करून अवश्य सांगा. आणि भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. खातो भजी.